नमस्कार सर्व देश देशातल्या सर्व शेतकऱ्यांना नमस्कार. आता तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की निवडणुका झालेल्या आहेत, जिकडे तिकडे निकाल लागलेले आहेत, पण आता यानंतर जे बी मुख्यमंत्री होतील महाराष्ट्राचे, म्हणजे महाराष्ट्र सरकार जे होईल, तर त्या मुख्यमंत्री साहेबांनी सर्व शेतकऱ्यांचं कर्जमाफी करायचं. सर्व शेतकऱ्याचं काय करायचं? कर्जमाफी करायचं. ज्या प्रकारे निवडून येण्यासाठी किंवा इतर कोण्या गोष्टीसाठी म्हणा, लाडकी बहीण योजना चालू केली, तसंच शेतकऱ्यासाठी नवीन योजना काहीतरी चालू करायची आणि शेतकऱ्यावर असलेलं कर्ज जे आहे ते कर्ज माफ करावं, म्हणजे तुमची लाडकी बहीण सुखी राहील, समाधानी राहील. जर कर्जच माफ नाही तर घरामध्ये आनंद कशाचा आला? म्हणून मी सर्वांना हात जोडतो, खोपरापासून ढोपरा लोक, जे बी मुख्यमंत्री होतील त्या मुख्यमंत्र्यांनी कर्ज माफ करावं, ही माझी विनंती आहे. कर्ज माफ करावं, शेतकऱ्याची गोष्ट आहे पक्की ऐका, कर्ज माफ करावं.